रिटायर्ड झालेल्या माणसाला एस टीच्या लोकांना पेन्शन नाही, त्यांनी आम्हाला अकरा हजार पाचशे लगेच जीपेवर पाठवले. असे सन्माननीय आढाव साहेब, आमचे गौतम कांबळे, आमचे विश्वनाथ जाधव जे सूत्रसंचालन करतात, आपण सर्व वेगवेगळ्या विभागातून आलेले माझे बंधू आणि भगिनींनो, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना आज पंचेचाळीस वर्ष झाली. आणीबाणीच्या काळामध्ये कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या निर्मितीचा जो इतिहास आहे तो असा आहे की आणीबाणीच्या काळात मागासवर्गीय कर्मचारी मोठ्या संख्येने बडतर्फ करण्यात आले होते आणि त्यावेळेला आमचे जे त्या काळातले चंद्रपूर आणि विदर्भातली जी काही लोकं होती ह्या सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन मागासवर्गीयांचं एक संघटन असावं म्हणून त्यांनी प्रयत्न सुरू केला. कास्ट्राईब कल्याण महासंघाचे त्यावेळेचे सुरड सुरडकर साहेब होते, खोब्रागडे साहेब त्या काळातले एक होते, अशी सगळी जी मंडळी होती त्यांना ते भेटले आणि म्हणे आम्हाला आमचं युनिट इथं सुरू करायचं आहे. आणि मग त्यानंतर ती लढाई सुरू झाली, परंतु एस टी महामंडळामध्ये ट्रेड युनियन लागते आणि मग ट्रेड युनियन लागते म्हणून आपल्याला कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना या नावाने नोंदणी करावं लागले, रजिस्ट्रेशन करावं लागलं आणि ते आजच्या दिवशी एकोणीसशे ऐंशीला आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मागासवर्गीय कर्मचारी जे आहेत त्याच्यासाठी सातत्याने म्हणजे त्या काळात आपण उपोषण, धरणे ह्या पद्धतीने आंदोलनं करून जी बडतर्फ झालेली लोकं होती त्या सगळ्यांना एस टी महामंडळात पुन्हा नोकरीत घ्यायला लावलं. हे कास्ट्राईब संघटनेचं सगळ्यात मोठं काम आहे. त्यानंतर सातत्याने आम्ही पाठपुरावा करून बॅकलॉग जो आहे तो बॅकलॉग भरायला भाग पाडला. आठवले साहेब मंत्री असताना आम्ही स्पेशल ड्रॉ सुरू केला. दोन हजार दहाला आपले थुल साहेब साक्षीदार आहेत, त्यांचं खूप मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. आरक्षणाच्या विरोधामध्ये एक परिपत्रक निघालं होतं आणि ते परिपत्रकामुळे खूप मोठ्या संख्येने मागासवर्गीय उमेदवारांच्यावर अन्याय होणार होता. आम्ही ते परिपत्रक रद्द करण्याची मागणी केली. आयोगाला आम्ही भेटलो, थुल साहेब होते, बलदेवचंद साहेब होते, एम आर पाटील साहेब होते, ह्या सगळ्यांचा आम्हाला खूप मोठी मदत झाली आणि ते परिपत्रक रद्द झालं. थुल साहेबांनी आमचं दोघांचं अभिनंदन केलं की तुमच्यामुळे दोन हजार लोक S C, S T, V J N T, O B C म्हणजे कास्ट्राईब संघटना कुठल्या एका जाता अनुसूचित जातीची लोकं असतील, अनुसूचित जमातीची असतील, भटक्या जातीचे असतील, विमुक्त जातीचे असतील, अगदी ओबीसीची सुद्धा, या सगळ्यांच्यासाठी संघर्ष करण्याचं, त्यांना न्याय देण्याचं, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याचं काम कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना एस टी महामंडळात आज गेले पंचेचाळीस वर्ष काम करत आहे. बरं, निव्वळ आम्ही मागासवर्गीयांचंच काम करतोय का? तर नाही. रजिस्टर्ड ट्रेड युनियन म्हणून आमच्याकडे जो जो येईल, जो जो आमच्याकडे प्रश्न घेऊन येईल त्या त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेने केलं.
चौऱ्याऐंशीला पहिल्यांदा आम्हाला करारामध्ये सही करण्याची संधी त्यावेळेस मिळाली. बाळासाहेब काळे सरचिटणीस होते. हा इतिहास आहे. त्यावेळेला कामगार संघटनेने आम्हाला विरोध केला, परंतु कामगार संघटनेचा आणि आमचा विरोध आजही खालपर्यंत आहे. परंतु जेव्हा जेव्हा कामगारांच्या पगारवाढीचा विषय येईल, कामगारांच्या हिताचा विचार येईल, त्या त्या प्रत्येक वेळेला कास्ट्राईब संघटनेने पुढाकार घेतला आणि या सगळ्या संघटना, जवळजवळ सव्वीस सत्तावीस संघटना आहेत, दादाराव साक्षीदार आहे की या सगळ्या संघटनांना हात धरून सगळ्यांना एकत्र बसून कृती समिती करून कामगारांच्या प्रश्नावर सातत्याने लढलो आहे. कामगार संघटनेने कायम कामगारांचा घात केला, हा इतिहास आहे, सगळ्यांना माहिती. नव्याण्णवचा करार असतील, शहाण्णव नव्याण्णवचा किंवा दोन हजार पासून दोन हजार आठ पर्यंतचे जे दोन करार झाले, काहीही वाढ न देता कामगारांची खूप मोठी फसवणूक केली. याविरुद्ध सातत्याने आम्ही लढतोय, सातत्याने. खोब्रागडे साहेबांच्या काळात एक खूप चांगला निर्णय झाला. एस टीचा जो तोटा आहे तो भरून काढण्यासाठी त्यांनी डिझेल पंप आहेत ना, ते शहरामध्ये जास्त किंमत होते म्हणून बाहेरच्या ठिकाणी काढले. आणि खोब्रागडे साहेबांचा जो दरारा होता व्ही सी एम डी म्हणून, त्यांच्या कॅबिनपर्यंत येण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. हा दरारा होता आणि त्याच्यामुळे आम्हा सगळ्यांना एक प्रेरणा मिळाली, एक ऊर्जा मिळाली. आमचा वीस वर्षापूर्वी पंचवीसावा वर्धापन दिन चंद्रपूरला होता. साहेबांना कोणीतरी सांगितलं जाऊ नका. आम्ही भेटलो साहेबांना, हिरेभाऊ साक्षीदार आहे. साहेबांना आम्ही विनंती केली, साहेब आले आणि साहेबांनी पाहिले. आम्ही सातत्याने गर्दीचे कार्यक्रम केले. औरंगाबादला थुल साहेब होते, चार हजाराचा सभागृह आहे, सहा हजार पाचशेची पगारवाढ झाली. बरं, पगारवाढ जरी झाली तरी त्या पगारवाढीचे हप्ते आत्ता गेल्या महिन्यामध्ये जी बैठक झाली दिवाळीच्या पूर्वी, शब्द दिला दिवाळीमध्ये तुम्हाला हप्ते सुरू करतो, आजही हप्ता सुरू झालेला नाही. कदाचित त्याच्यामुळे अडसूळ साहेब आले नसावेत असं मला वाटतंय, कारण उत्तर द्यावं लागणार आहे. कामगारांची थकबाकी आहे, वेतनवाढ आहे, घरभाडे भत्ता आहे, महागाई भत्ता आहे, जवळजवळ सोळापासूनचे हे भत्ते आहे आणि हे सगळे भत्ते चार हजारापेक्षा जास्त, चार हजार कोटीपेक्षा जास्त रकमेची थकबाकी आहे. यांनी दिली काय सहा हजार पाचशेची, फक्त सहा हजार पाचशेची अठ्ठेचाळीस हप्ते. मी त्या बैठकीत बोललो, साहेब कामगार संघटनेने आता पण हेच केलं, अठ्ठेचाळीस हप्ते. या अठ्ठेचाळीस हप्त्यांमुळे आमच्या कामगारांना सातत्याने कमी पैसे मिळत गेले.
सहा हजार पाचशे दिले आणि असं सांगितलं की खूप काहीतरी केलंय. परंतु गंमत अशी आहे की आजही आमच्या कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या एवढे पगारवाढ नाहीच आहे. आणि येत्या काळामध्ये आमची भूमिका आहे, आमच्या सगळ्या केंद्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचं, अध्यक्षांचं आमचं हे बोलणं झालं. आता खरं तर आचारसंहिता लागली आहे, नाही तर आमचं राज्यभर एक दौरा करणार आहोत. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना जिथे मिळेल तिथे घेराव करणार आहोत. परंतु शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगार आम्ही राज्यामध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्याबरोबर आम्ही सुरू करणार आहोत. आणि शासकीय कर्मचाऱ्यांची पगारवाढ घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आता मागच्या काळामध्ये काही लोकांनी फसवणूक केली, शासनात विलीन करतो किंवा काय करतो, सगळ्या मान्यवरांना माहिती आहे शासनात विलीन करणं एवढं सोपं नाही आहे. इथे एका बाजूला खाजगीकरण सुरू आहे, जमिनींचे विषय आलेले आहेत, जवळजवळ नव्याण्णव वर्षाचे लीजचं त्यांनी टेंडर सुरू केलंय. माझ्याकडे काही पत्रकारांनी यादी दिली, मुंबई सेंट्रल, परळ, कुर्ला, नेहरूनगर पासून ठाणा सगळे डेपो खाजगी पद्धतीने चाललेले आहेत. खाजगीकरणाच्या विरोधात फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले आपले कार्यकर्ते आपण लढणार, आपल्या जागा आपण विकू देणार नाही, कारण ही जागा आपली प्रॉपर्टी एस टीची आहे. एस टी टिकली तर आम्ही टिकणार आहोत, एस टी टिकली तर रिझर्वेशन राहणार आहे, आमच्या सगळ्यांची रोजीरोटी राहणार आहे. जर कंत्राटी पद्धत सुरू झाली, खाजगी पद्धत सुरू झाली तर रिझर्वेशन सुद्धा राहील की नाही याची खात्री नाही. आणि म्हणून भविष्यात आपल्याला मोठी लढाई लढायची आहे. आणि आजच्या ह्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी हे सांगतो की पंचेचाळीस वर्ष आपण संघर्षात काढलेली आहे, संघर्ष केलेला आहे आणि संघर्ष करून आपण कामगारांना काहीतरी मिळवलेलं आहे. आणि या पुढचा संघर्ष आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ आणि आमच्या जमिनी वाचल्या पाहिजे, ह्या दोन गोष्टी घेऊन हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्याबरोबर आपल्याला मोठं आंदोलन करायचं आहे. तुमची सगळ्यांची साथ हवी आहे, तुम्ही देणार ना नक्की? नाही तर आझाद मैदानात मी एकटा बसणार आणि तुम्ही घरी बसणार, असं नाही चालणार. दीपक, घोषणा नको आहे, घोषणा नको आहे. मी साहेबांना सांगितलं तो हॉल भरेल, अजून हॉल रिकामा आहे. लोक कुठं राजगृह बघायला गेले, चैत्यभूमीला दर्शन घ्यायला, मला माहीत नाही, पण पहिलं प्राधान्य संघटनेला देत चला आणि मग कुठं फिरायचं दर्शन घेत चला. धन्यवाद. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की येणाऱ्या लढाईमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे आणि ती साथ शेवटपर्यंत तुम्ही द्याल एवढी अपेक्षा बाळगतो. आणि पंचेचाळीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देऊ आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा लढण्याचं बळ मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.